नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत ठरलं तर मगचा पाच एप्रिलचा भाग. आजचा भाग खूप रोमॅन्टिक आहे. अर्जुन सायलीसाठी डिनर प्लॅन करतोय, ते पण कॅन्डल लाईट डिनर. चला तर सुरू करूया मग ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. तर तुम्हाला तर माहीतच आहे, ही प्रिया आता पार्टी करायला गेलेली असते आणि ती पूर्णाजीसाठी शिरा बनवणं विसरून जाते. आणि पूर्णाजी बिचारा आपल्या हट्ट धरून बसलाय की मी तर शिरा खाणार नाही बाबा, मला माझ्या नातसुनेचा म्हणजे तन्वीच्याच हातचा शिरा हवा आहे. तर आता सायली पूर्णाजी उपाशी राहू नये म्हणून स्वतःच आता किचनमध्ये जाते आणि शिरा बनवायला घेते. आजचा भाग सुरू होतो. आता सायली विमलला बोलते की मला नाही वाटत तो आता इतक्यात आता प्रिया येईल आणि शिरा बनवेल म्हणून. त्यावर आता विमल बोलते की हो ना, ते आला तरी त्यांना तासभर जाईल हो शिरा बनवायला, तुमच्या इतका उरक नाही ना त्यांचा. त्यावर आता सायली बोलते, अहो पण पूर्णाजी किती वेळ वाट बघणार विमलताई, मग त्यांच्या औषधाची वेळ चुकेल. मी एक काम करते, मी लगेच शिरा घेते बनवायला. हां, त्या चिडतीलच माझ्यावरती, पण निदान वेळेत जेवेल तरी. सायली विमलला सांगते की तुम्ही मला बेदाणे काढून द्या, मी लगेच रवा भाजायला घेते. त्यावर विमल चालेल असं बोलत सायलीची पटापट अशी मदत करू लागते. सायली आता कढई ठेवते, छान असा शिरा भाजू लागते आणि विमल तिची मदत करत असते. इकडे आता पूर्णाजी हट्ट धरून बसलेले असतात आपल्या रूममध्ये. तर कल्पना येते आणि पूर्णाजीला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. कल्पना आता पूर्णाजीला बोलतात, अहो पूर्णाई ऐका ना माझं, तुम्ही थोडं तरी जेवून घ्या. अहो आपण तन्वीला उद्या सांगूया ना शिरा करायला, पण तुम्ही आता प्लीज जेवून घ्या. पण पूर्णाजी हट्टी, त्या बोलतात की नाही, हा माझा हट्टच आहे असा समज. माझ्या तन्वीने केलेला शिरा ताटात असल्याशिवाय मी काही जेवणार नाही. माझी नातसून माझ्यासाठी गुळाचा शिरा बनवणार होती, पण ठीक आहे, तो मला मिळेलही आणि मग मी तिचं तोंड भरून कौतुक करणार आणि मगच जेवणार. त्यावर आता कल्पनाला माहिती आहे आता पूर्णाजी काही ऐकणार नाही, म्हणून ती बोलते की ठीक आहे, मी तन्वीलाच कॉल करून बघते. कल्पना इकडे तन्वीला कॉल लावत असते आणि आता सायलीचा शिरा बनवून झालासुद्धा. सायली आता छान अशी प्लेटमध्ये शिरा काढते आणि ते ट्रेमध्ये पूर्णाजीसाठी घेऊन जात असते. इकडे पूर्णाजी कल्पनाला विचारते, लागला का गं कॉल? त्यावर कल्पना बोलते की नाही ना. पण तरीही पूर्णाजी काही चिडत नाही आणि त्या बोलतात की हरकत नाही, आपण तिची वाटच बघूया, कुठल्या तरी कामासाठी गेली असेल बहुतेक. त्यावर आता कल्पना हो असं बोलते आणि परत परत तन्वीला कॉल लावत असते. पण आता ही प्रिया काही फोन घेत नसते. आता पूर्णाजी सारख्या सारख्या तिला कॉल लावायला सांगतात. त्यांना आता तन्वीची काळजी वाटत असते. कल्पना पूर्णाजीला बोलतात, पण पूर्णाई आता मला काळजी वाटायला लागली हं, म्हणजे कुठे असेल तन्वी? तितक्यात आता सायली पूर्णाजीच्या खोलीत जाऊन शिरा देतच असते. तितक्यातच बरोबर टाईमवरती ही प्रिया तिथे टपकते आणि आता सायलीला आवाज देते आणि बोलते, काय गं कुठे चालली आहेस? त्यावर आता सायली प्रियाला बोलते, तू आत्ता उगवती आहेस? मी पूर्णाजींसाठी शिरा घेऊन चालली आहे. त्यावर आता प्रिया बोलते, काय गं तुला कोणी सांगितलं हा शिरा घेऊन जायला? त्यावर आता सायली बोलते, कोणीच नाही, पण त्यांनी तुला बनवायला सांगितला होता ना, बनवलास का तू? त्यावर प्रिया बोलते, उगाच मला प्रश्न विचारण्यात वेळ वाया घालू नकोस, दे मला शिरा आण इकडे. असं म्हणत ती सायलीचा हातचा शिरा आता हिसकू लागते आणि बोलते, तसंही पूर्णाजी ना तुझ्या हातचा शिरा खाणारच नाही, ती माझाच हातचा शिरा खाणार, अशी आता प्रिया सायलीची थट्टा करत असते. आता सायली प्रियाला बोलते, काय गं हा तुझा हातचा शिरा आहे का? त्यावर आता प्रिया बोलते, काय गं सतत पुढे पुढे करण्याची सवय तुझी गेली नाही का अजून, दे ना इकडे शिरा. त्यावर आता सायली बोलते, हे बघ पूर्णाजीने वेळेत काहीतरी खावं इतकीच माझी इच्छा आहे, मग आता त्याचं श्रेय कोणाला जातं यांनी मला काहीही फरक पडत नाही प्रिया. आणि आता सायली स्वतःच तो शिरा तिच्या हाती देते आणि बोलते, घे प्रिया जा.
आता प्रिया तिची चांगली सून बनायची नाटकं करते आणि आता पूर्णाजीच्या खोलीत शिरत बोलते, पूर्णाजी. आता कल्पना सुद्धा तिला बघून खूप आनंद होतो. पूर्णाजी आता प्रियाला विचारते, कुठे होतीस गं बाळा, आम्ही तुझी केव्हापासून वाट बघत होतो गं. त्यावर आता प्रिया बोलते, अगं पूर्णाजी मी हा शिरा बनवायला घेतला ना तेव्हा मला आईच्या हातच्या चवाची खूपच आठवण येत होती गं, आणि मग आईची आठवण आलीच आहे, तर मग मी म्हटलं जाऊन जरा तिला भेटून येऊयात. हे आता सगळं सायली दाराजवळ उभी राहून सगळं ऐकत असते. त्यावर आता पूर्णाजी प्रियाला बोलतात, तू माहेरी गेली होतीस का? आता प्रिया बोलते की हो, काय आहे ना, मला माहेरची आठवण आली की मला राहवतच नाही गं, आणि मग जाऊन भेटून आले आणि तिथून गेले ना तर तिथून माझा पाय निघतच नव्हता, म्हणून जरा उशीर झाला गं मला. आई पूर्णाजी सॉरी हां. तर आता कल्पना तिला बोलते, अगं काही हरकत नाही. आणि कल्पना आता प्रियाला विचारते, पण तू माझा फोन का नव्हती घेत? आता प्रिया लगेच बोलते, अगं हल्ली ना आईच्याकडे थोडासा नेटवर्क इश्यू चालला आहे, आणि आता तू मला कॉल करत होतीस ना तेव्हा मी स्वयंपाकघरातच होते, शिरा करत होते. काय खोटी बोलते ना ही तन्वी. आणि लगेच ती बोलते की मी फोन म्हणूनच बाजूला ठेवला आणि लगेच मी शिरा बनवायला घेतला आणि कामाला लागले, आणि मी माझ्या पूर्ण आजींसाठी खास शिरा बनवून आणला, असं ते पूर्णाजीकडे बघून बोलत असते आणि त्यांना खूपच मस्का मारत असते. आता दोघेही खूप आनंदी होतात हे ऐकून आणि बोलतात, बघ कल्पना. पूर्णाजी असं कल्पनाला बोलत असतात, मी तुला म्हटलं होतं ना की तन्वी मला शब्द दिलेला मोडणार नाही, ते बघ. आता कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णाई आता तरी तुम्ही शिरा खाऊन तृप्त व्हाल ना, पण नंतर तुम्हाला पोटभर जेवायचं आहे. तर आता पूर्णाजी हसत बोलतात, हो गं बाई जेवेल मी. आता प्रिया पूर्णाजीला तिच्या हातचा म्हणजे सायलीच्या हातचा बनवलेला शिरा देते आणि असं सांगत असते की घे गं, मी प्रेमाने बनवला आहे शिरा. आता पूर्णाजी शिऱ्याचं एक चव खातात, एक घास घेतल्याबरोबरच त्यांना कळतं की हा शिरा तर प्रियाने बनवलेला वाटत नाही आणि ते विचार करू लागतात. त्या लगेच आता प्रियाला बोलतात, हा शिरा तू बनवला आहेस तन्वी? आता प्रिया त्यावर काहीच बोलत नाही. पुढे पूर्णाजी परत हा प्रश्न विचारताय, मी काय विचारत आहे तुला, हा शिरा तू बनवला आहेस का? बोल ना तन्वी. आता तन्वी एकदम प्रश्नात पडते आणि ती आता टेन्शनमध्ये बोलते, अगं कोणी बनवला म्हणजे मीच बनवला गं. आता पूर्णाजी पुढे बोलतात, या शिराची चव तर अगदी. पुढे लगेच प्रिया पूर्णाजीला थांबवते आणि बोलते, आईने बनवल्यासारखं आहे ना, आईच्या हातची चव येते ना त्याला. अगं पूर्णाजी मी तुला सांगितलं ना, आता मी घरी गेले होते ना, तर मी माझ्या आईकडूनच शिराची रेसिपी ही शिकून आले. तुला तिच्या हातचा शिरा आवडतो ना गं, म्हणूनच. काय गं ते मागच्या वेळेस मी उपमा केला होता ना, तो जरा जमला नव्हता, तर यावेळेस मला कोणतीच रिस्क नो नको होती म्हणून मी यावेळेस शिकूनच आले तुझ्यासाठी. आता पूर्णाजीला सुद्धा हे खरं वाटत असतं आणि आता त्या बोलतात, म्हणजे तू माझ्यासाठी खास प्रतिमाकडून हा शिरा शिकवून आली? प्रिया आता पूर्णाजीला बोलते की हो, पण हा शिरा खाल्ल्यावर पूर्णाजीच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसेल ना, त्यानंतर माझी सगळी धडपड ही सार्थकी गेली, अशी म्हणत आता ती खोटं बोलत असते. आता सायलीला हे सगळं माहीत असतं. सायली आता मनात बोलते, किती खोटे प किती खोटेपणा करशील गं प्रिया, अगं तू पूर्णाजीच्या मनाशी खेळतीयस. प्रिया आता पूर्णाजीला बोलते, काय गं बघतीस काय, खा ना शिरा. पूर्णाजी आता शिऱ्याचं कौतुक करत असतात आणि त्या बोलतात, वा अगदी प्रतिमाच्या हातची चव आहे बघ.
प्रिया आता इकडे मनात बोलते, ह्या प्रतिमा आणि सायलीच्या हातची चव अगदी सारखी आहे म्हणून मी आज पकडले नाही गेले, बरं झालं. आणि या मायलेकींच्या जोडीचा पहिल्यांदाच मला काहीतरी फायदा झाला आहे. आता या प्रियाला काय घेणं देणं कोणाचं. पूर्ण आजी आता अख्खा शिरा संपवतात आणि बोलतात, मन अगदी तृप्त झालं बघ, छान झाला होता हा साजूक तुपातला शिरा, असं त्या म्हणत असतात. आणि आता पूर्णाजी कल्पनाला त्यांचं पॉकेट द्यायला सांगतात, तर कल्पना लगेच आता पॉकेट घेऊन येते. आता पूर्णाजी त्यातून काही पैसे काढतात आणि प्रियाच्या हाती देत असतात आणि बोलतात, हे घे गं. प्रिया आता नाटक करत बोलते, अगं पूर्णाजी याची काय गरज आहे, अगं तू मागच्या वेळेसुद्धा दिले होतेस की मला. आता पूर्णाजी बोलतात, अगं हो, पण आज तू माझ्यासाठी गुळाचा शिरा बनवलास की नाही, बस त्याच्यासाठी हे बक्षीस म्हणून घे. आता कल्पनासुद्धा प्रियाला बोलतात, अगं घे गं. आता प्रिया ही उगीचच नाटकं करत आता पूर्णाजीच्या पाया पडते आणि ते पैसे घेऊन घेते आणि नंतर ती कल्पनाच्या सुद्धा पाया पडतात. दोघीही आता तिला आशीर्वाद देतात. प्रिया आता दोघींनाही बोलते, मी येते हां, आणि आता तिथून निघायला जाते. तितक्यातच आता सायली मागे वळते. आता प्रिया गेल्यावरती कल्पना आता पूर्णाजीला विचारतात, आता तरी खुश आहात ना तुम्ही? त्यावर आता हसतच पूर्णाजी बोलतात की हो गं, खूप छान झाला होता शिरा. इकडे आता प्रिया बाहेर येते आणि सायलीला लुक देते आणि सायलीच्या हातात आता ती ट्रे ठेवते. आणि आता ही प्रिया आपली नाटकं सुरू करते. सायलीला टोमणा मारत असते ती आणि आता सायलीला टोमणा मारत ती बोलते, बघितलंस का, आवडती सून असल्याचा फायदा, कष्ट तू केलीस आणि कौतुक माझं झालं, असं ते पैसे दाखवतच सायलीला बोलत असते. आणि ती आता सायलीला पुढे बोलते, आणि पूर्ण आजी तुला साधं उभंसुद्धा करत नाही गं. आता सायली प्रियाला प्लेट दाखवत बोलते, या प्लेटकडे ना जरा नीट बघ प्रिया, पूर्ण आजीने सगळा शिरा संपवलाय, म्हणजे शेवटी माझ्या मनासारखंच झालं आणि त्यांनी वेळेत काहीतरी खायला हवं, हेच माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, कौतुक कोणाचं झालं हे काही माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. आणि काय गं, तुला कधीतरी असा शिरा बनवावा लागेलच की, आणि तेव्हा बनवू शकणार आहेस का तू प्रतिमा आत्याच्या हातासारखा शिरा? आणि माझी खात्री आहे तू अजूनसुद्धा काही त्यांच्याकडनं शिरा वगैरे बनवायला शिकलेली नाहीच आहे. त्यावर आता प्रिया बोलते, मी माझं काय ते बघेल. सायली तिला बोलते की अगं असं खोटेपणाने माणसं नाही जिंकतायत प्रिया, आणि जर का मनात गोडवा असेल ना तरच नादात गोडवा येतो, असं म्हणत आता सायली तोऱ्यातच तिथून निघून जाते. आणि प्रिया आपलं तोंड वाकडं करते आणि पैशाकडे बघत बसते. तिला काय कोणाचं, तिला पैसे भेटले, तिचा मतलब साधला झालं. इकडे आता रात्र झाली असते. सीन शिफ्ट होतो आता प्रतिमाच्या घराकडे. प्रतिमा आपल्या घड्या करत बसलेली असते, कामं करत बसलेली असते. तितक्यातच आता सुमन बोलते, वहिनी आत येऊ का? आता प्रतिमा तिला आत यायला सांगते. सुमन आता प्रतिमाला बोलते, वहिनी गेले काही दिवस एक गोष्ट राहून राहून माझ्या मनात येते आहे हो. त्यावर आता प्रतिमा विचारते, कुठली गं? पुढे आता सुमन बोलते, आपल्या तन्वीचं लग्न इतक्या घाईघाईत झालं ना की आपल्याला काही रीतीभाती काही करताच नाही आल्या हो. मग आपण आता अश्विन आणि तन्वीला आपल्याकडे जेवायला बोलवायला हवं ना, तेवढंच आपल्याला मांडव परतणी केल्याचं समाधान मिळेल. त्यावर आता प्रतिमा बोलते, करायचं तर खूप काही राहून गेलं गं, पण त्यातला कशालाच ह्यांची परवानगी नाही मिळणार, तुला माहीत आहे ना गं.
त्यावर आता सुमन बोलते, हो पण आता नवीन लग्न झालेली पोर आहे आपली आणि तिची काहीच हौसमौस करायची नाही हे मला पटत नाही हो. बिचारी तन्वी, तिला ना लहानपणी तिचा हक्क मिळाला ना आता मिळतो, म्हणूनच माझा जीव जळतो हो. त्यावर आता प्रतिमा बोलते, मलाही असंच वाटतं सुमन, सगळं तिच्या मनासारखंच व्हायला हवं, म्हणून तर मी तिचं हे लग्न होऊ दिलं ना. त्यावर आता सुमन बोलते, ठीक आहे ना, मग आपण निदान ही तरी रीत पाडूया, बोलूया आपण त्या दोघांना जेवायला. त्यावर आता प्रतिमा विचार करू लागते. सुमन बोलते, हवं तर आपण एक काम करूया, भाऊजी घरी नसताना त्यांना जेवायला बोलूया, म्हणजे बघा ना वादावादी येण्याचा प्रश्नच नाही होणार. आता त्यावर प्रतिमा बोलते की लेक आणि जावई घरी जेवायला आले तर हे मलासुद्धा आवडेल, पण सुमन आता प्रतिमाला पुढे काही बोलण्यापासून थांबवते आणि बोलते, पण बिन काही नाही हं, थांबा मी आत्ताच लगेच तन्वीला कॉल लावते. असं म्हणत आता सुमन लगेच प्रियाला कॉल करायला जाते. इकडे आता सुभेदारांकडे सगळेजण रात्रीच्या जेवणासाठी टेबलवरती बसलेली असतात. प्रियाला आता सुमनचा कॉल येतो आणि कल्पनाचा त्यावर लक्ष जातो. आता प्रिया मुद्दामच हा कॉल घेत नसते, कारण ते खोटं बोलली असते की मी त्यांच्याकडे जाऊन आली आहे म्हणून माझ्या आईकडे. कल्पना आता प्रियाला बोलते, काय गं तन्वी, तुझं लक्ष कुठे आहे, तुला कॉल येतोय, सुमनचा कॉल आहे, घे ना. त्यावर आता प्रिया बोलते, जेवण झाल्यावर करेल मी तिला कॉल. त्यावर आता कल्पना बोलते, अगं कशाला, घे ना आताच आणि तिला सांगा मी पण विचारलंय म्हणून. आता अश्विन बोलतो, अगं स्पीकरवर टाक ना त्यापेक्षा, म्हणजे तुला जेवता जेवता बोलतासुद्धा येईल. आता प्रियाचा नाईलाज असतो आणि तिला कॉल उचलावाच लागतो. ती फोन आता स्पीकरवर ठेवते. आता सुमन विचारते, हॅलो तन्वी बाळा, कशी आहेस गं? त्यावर आता तन्वी बोलते, मी बरी आहे. पुढे आता सुमन बोलते, काय गं लग्न झाल्यावरती तू विसरलीस ना आम्हाला, किती दिवसात तुझी भेटच नाही झाली. आता हे ऐकून सगळेजण प्रियाकडे आश्चर्याने बघू लागतात आणि आता प्रियाचा चेहरा चक्क पांढरा पडलेला असतो. प्रिया आता गोष्ट टाळायचा प्रयत्न करते आणि ती बोलते, अगं असं काय करतेस, मी आजच नाही का येऊन गेले, काय गं तुला आईने सांगितलं नाही का? आता ही सुमन विचारातच पडते आणि ती बोलते, तू घरी येऊन गेलीस कधी? आणि असं वहिनी काही बोललेसुद्धा नाहीत मला, आणि अगं तू आलीस तेव्हा मी कुठे होते? आता सुमनला लगेच आठवतं आणि बोलते, हां बरोबर, मी मैत्रिणीकडे गेले होते, तू तेव्हा आली होतीस का गं? आता प्रियाला चांगलाच चान्स भेटतो आणि ती बोलते, हो हो मी तेव्हाच येऊन गेले, पण मला आई भेटली ना. आता हे ऐकून प्रतिमाला सुद्धा धक्का बसतो आणि ती बोलते, काय गं तन्वी आज येऊन गेली असं म्हणते आहे का? त्यावर आता सुमन बोलते, हो. पुढे आता प्रतिमा सुमनला फोन स्पीकरवर ठेवायला सांगते. आता प्रतिमा प्रियाशी बोलू लागते आणि बोलते, हॅलो तन्वी, तू आज घरी येऊन गेलीस? आता हे ऐकून परत सगळे आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात आणि सगळ्यांना धक्का बसतो. पुढे आता प्रतिमा तन्वीला बोलते, अगं आज तर मी घरीच होते. आता प्रिया बोलते, आई अगं तू असं काय करतेस, मी नाही का मला तुझी आठवण येत होती म्हणून मी असं अचानक न सांगता आले आणि तू मला गच्च मिठीही मारलीस आणि इथे मला परत यायचं होतं म्हणून घाईत का असेना म्हणून शिरा कसा बनवायचा हेही तू मला शिकवलंस. आता प्रतिमा तन्वीला बोलते, शिरा? आता प्रिया बोलते, अगं निघताना नाही का आपल्या दोघींच्याही डोळ्यात पाणी होतं आणि मी म्हटलं सुद्धा की सुमन काकीनं माझी थोडी चुकामुक झाली आहे आणि मी तिची आठवण काढली आहे म्हणून सांग तिला, अगं आठवत नाही का तुला? आता प्रतिमाला काहीच असं आठवत नसतं कारण असं घडलेलंच नसतं. आता प्रतिमा बोलते, नाही मला असं काहीच आठवत नाही आहे. आता ही प्रिया बघा कशी गोष्ट फिरवते आणि आता सगळे तिच्याकडे बघत असतात म्हणून ती बोलते, आई अगं तू गोळ्या नीट घेत आहेस ना? नाही म्हणजे इतकं सगळं कसं काय विसरू शकतेस गं तू? प्रतिमा आता एकदम उठून उभी होते आणि ती पॅनिक होत बोलते, नाही गं तन्वी मी विसरले नाही आहे गं, यातलं काही घडलंच नाही आहे तन्वी. म्हणजे बघ ना, सुमन मैत्रिणीकडे गेली होती हे मला आठवत आहे गं. आणि ही निघाल्यानंतर मी रात्रीच्या पोळ्या केल्यानंतर कपड्यांना इस्त्री केली आणि मग काय तोपर्यंत सुमन आली आणि येताना ना ही भाजी घेऊन आली, हिरवी भेंडी, पालक आणि गवार आणली हिने. त्यावर आता सुमन बोलते की हो बरोबर. आता बघ प्रतिमा बोलते की हो बघ ना, मला हे सुद्धा आठवतंय गं तन्वी. आता ही लबाड प्रिया बोलते, आई म्हणजे तुला छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या आठवण आहे गं, पण तुला इतकी मोठी गोष्ट म्हणजे तुला एक व्यक्ती भेटून गेली हे तू विसरून गेलीस. अय्या आई अगं हे डॉक्टरांना सांगायला हवं. आई अगं हे आधीपेक्षा जास्त डेंजरस आहे. आता प्रतिमा खूपच पॅनिक होते आणि ती बोलते पण मी माझ्या औषधा गोळं सगळं घेते. तितक्यातच आता सायली येते आणि ती प्रियाजवळचा फोन हिसकत बोलते, प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या तुम्ही आधी शांत व्हा बघू. अहो इतकं काहीही झालं नाही आहे. तिकडे सुमनसुद्धा प्रतिमाला शांत करत असते आणि आता सायली प्रियाकडे बघून बोलते, आणि माझा विश्वास आहे प्रतिमा आत्या तुमच्यावर, तुम्ही आधी शांत व्हा बघू. आता इकडे प्रतिमा दीर्घ असा श्वास घेते आणि ती स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करते. आणि आता सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही आता आराम करा हां. आणि आता सायलीला प्रतिमा आत्याची खूपच काळजी वाटू लागते आणि ती सुमनला सांगते की सुमन काकी आता प्रतिमा आत्याला आराम करू द्या. त्यावर आता सुमन हो बोलते आणि फोन ठेवते. आता सगळ्यांना ह्या प्रियाचं बोलणं खरं वाटलेलं असतं, पण आता सायलीला प्रियावरती शंका आली असते. इकडे सुमन आता प्रतिमाला शांत करते आणि बोलते, वहिनी बसा तुम्ही, शांत व्हा. इकडे आता प्रिया सगळ्यांसमोर आपली नाटकं सुरू करते आणि बोलते, आईची ट्रीटमेंट सुरू आहे तरी आईचा आजार काही कमी होतच नाही आहे. त्यावर आता अश्विन बोलतो, तन्वी अगं हे आजारपण नाही आहे, हा ट्रॉमा आहे. प्रतिमा आत्याने गेले कित्येक वर्ष खूप कठीण अवस्थेत काढलेलं आहे, हा त्याचाच परिणाम आहे. पण ठीक आहे, आता त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे, बरं वाटेल त्यांना काही दिवसांनी. त्यावर आता प्रिया बोलते, अरे पण कधी? अरे आम्ही छान असं एक दीड तास गप्पा मारत होतो, आम्ही छान भेटलो, तिने तिच्या खास शिऱ्याची रेसिपीसुद्धा मला सांगितली, ती इतकं सगळं कसं काय विसरू शकते? आता सायली यावर विचार करू लागते. आता कल्पना प्रियाला समजावत बोलते, तन्वी अगं देवी आहे ना आपल्या पाठीशी आहे, प्रतिमा लवकर बरी होईल, तू नको काळजी करूस. आता ही प्रियासुद्धा नाटकं करते, हात जोडते आणि बोलते, देवी आई माझ्या आईवर तुझं लक्ष असू दे हां. अर्जुन इकडे आता आपल्या रूममध्ये केस स्टडी करत असतो आणि दामिनीच्या सगळ्या इन्फॉर्मेशन्सकडे बघत असतो. त्या फाईल्सकडे बघत आता अर्जुन स्वतःशी बोलतो की दामिनीचा हा इतकाच बायोडेटा सफिशियंट नाही आहे, तिच्याबद्दल जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन मिळायला पाहिजे. तितक्यातच आता तो चैतन्याला कॉल करतो. त्यावर आता तो चैतन्याला सांगतो, हे बघ चैतन्य, दामिनीच्या सगळ्या केसेसच्या डिटेल्स आहे माझ्याकडे, पण मला तिच्या सगळ्या पर्सनल डिटेल्स लागतील, कारण इतक्याच डिटेल्स सफिशियंट नाही आहे. म्हणजे तिची शाळा, कॉलेज, लॉ कॉलेज आणि मोस्ट इम्पॉर्टंटली तिने कुठल्या केसमध्ये कुठली स्ट्रॅटेजी वापरली होती याची मला वेगळी फाईल लागेल. ती कसं काम करते, काय विचार करते, या सगळ्याची इन्फॉर्मेशन मला लागेल. त्यावर आता चैतन्य बोलतो, हे सगळं मी करतोच अर्जुन, पण मला असं वाटत आहे तू त्या दामिनीचा जास्त स्ट्रेस घेतोय. हे बघ अर्जुन, मला मान्य आहे की आपल्या अपोजिटमध्ये स्ट्रॉंग असा अपोनंट आहे, पण आपल्याकडे जे मुद्दे आहे ते तिच्याकडनं असणं असं शक्यच नाही आहे रे.
त्यावर आता अर्जुन बोलतो की खरं आहे, मुद्दे नसतीलच तिच्याकडे, पण ती काय काय गोष्ट क्रिएट करू शकते मी त्याचा विचार करतोय. हे बघ, मी पॅनिक नाही तर जास्त अलर्ट राहतोय चैतन्य, तू मला इन्फॉर्मेशन पाठव लवकर. त्यावर आता चैतन्य बोलतो की बरं ठीक आहे, मी सगळं बघतो आणि तुला पाठवतो. असं म्हणत आता चैतन्य फोन ठेवतो आणि लगेच कामाला लागतो. इकडे आता अर्जुनसुद्धा आपलं काम करत असतो. अर्जुन आता बुकशेल्फमधली एक डायरी घेतो आणि एक पॉईंट्स इम्पॉर्टंट काढत असतो त्यामध्ये. तितक्यातच आता सगळी कामं आटपून सायली आपल्या रूममध्ये येते आणि आता सायली अर्जुनला काम करताना बघून बोलते, एकही केस न हारलेला वकील चक्क अभ्यास करतोय. अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि बोलतो, परीक्षा टफ असली की अभ्यास करावाच लागतो. आणि आता तो पुढे सायलीला सांगतो की मी आपल्या केसचे पॉईंटच काढतोय आणि आपल्याला अंदाज येईल की दामिनी आपल्याला कोर्टात काय प्रश्न विचारू शकते. आता अर्जुनचा फोन वाजतो आणि तो बोलतो, फॅन्टॅस्टिक, चैतन्याने ना लगेच इन्फॉर्मेशन पाठवली आहे मला दामिनीबद्दल. त्यावर आता सायली बोलते, अशी कुठली माहिती? अर्जुन सांगतो, दामिनीचं स्कूल, कॉलेज, लॉ कॉलेज, अगदी या तिच्या पहिल्या केसपासूनची सगळी इन्फॉर्मेशन आहे यात. आणि तो पुढे आता सायलीला सांगतो, you know what, मला सिनियरने एक गोष्ट शिकवली होती, आपल्यासमोरचा जो माणूस असेल ना त्या माणसाच्या मेंदूचा अभ्यास करायला हवा. दामिनी आपल्या केसबद्दल काय विचार करते आहे त्याचा अंदाज मला घ्यायचा असेल ना तर मला हे आधी माहीत करायला हवं की तिने कुठल्या केसमध्ये कुठली स्ट्रॅटेजी वापरली आहे ते. आता हे ऐकून सायलीला अर्जुनचं खूपच कौतुक वाटत असतं. ती लगेच आता देवाजवळ जाते आणि तिथली घंटी घेते आणि आता अर्जुनच्या अवतीभोवती जोरजोराने ती फिरू लागते आणि आता अर्जुनच्या कानाजवळच वाजवत असते. आता अर्जुन बोलतो, हे काय करताय हो तुम्ही? आता सायली खूपच हसत असते. त्याला चिडवण्यात आता सायलीला सुद्धा मजा येत असते. आता अर्जुन बोलतो, मी कामात आहे, तुम्हाला हे दिसत नाही आहे का? काय चाललंय तुमचं हे? त्यावर आता सायली बोलते, अहो मला दिसतंय ना तुम्ही काय काम करताय ते, म्हणून तर मी तुमची दृष्ट काढते आहे. आता अर्जुन सायलीला थांबवतो आणि बोलतो, एक मिनिट एक मिनिट, मला कोणाचीही दृष्ट लागणार नाही, आता प्लीज मला माझं काम करू द्या हां. आता सायली अर्जुनला बोलते, हे बघा, मला माझ्या भाबड्या श्रद्धेने जे करायला सांगितलं ना ते मी केलं, आता तुम्ही तुमचं काम करा आणि मी नाही त्रास देणार तुम्हाला. अर्जुन आता सायलीला thank you म्हणतो आणि सायली आता तिथून निघून जाते. आता अर्जुन खूप वेळपासून काम करत असतो. सायली आता अर्जुनसाठी जेवण घेऊन येते आणि ती आता अर्जुनला बोलते, चला आता तुमचे पंधरा मिनिटाची जेवायसाठी सुट्टी, मग तुम्ही काम करा. त्यावर आता अर्जुन बोलतो, नाही मला इतकं काम संपवावंच लागेल, मी नंतर जेवेल. आता सायलीला अर्जुनची काळजी वाटायला लागते आणि ती बोलते, अहो तुम्ही इतकं काम करताय, मग तुमच्या शरीरात ताकद नको का? आणि तुम्ही जर का काही खाल्लं नाही तर त्यात तुमची ताकद कुठून येणार हो? आता अर्जुनचं काही लक्ष नसतं तिच्याकडे आणि तो आपल्या कामातच लक्ष देत असतो. त्यावर आता सायली बोलते, बरं पंधरा मिनिटाच्या सुट्टीशिवायच तुमचं काम होऊन जाईल. आणि आता सायली प्रेमाने अर्जुनला घास भरू लागते. अर्जुनचं पण आता जेवणाकडे लक्ष नसतं आणि आपल्या केसकडेच लक्ष असतं. आता अर्जुन कामाकामात बेडवरती जाऊन बसतो आणि सायली तिथेसुद्धा त्याला घास भरवायला येते आणि प्रेमाने तिला प्रत्येक असा घास चारू लागते. खूपच छान वाटला हा सीन बघून, तुम्हालासुद्धा खूपच आवडेल हा सीन. आता अर्जुन परत बेडवरून उठून आता कबडजवळ जाते. कबडजवळ जातो आणि सायली त्याच्या मागे तिथेसुद्धा येते आणि त्याला घास भरवत असते. पण अर्जुनचं हे लक्षच नसतं की सायली त्याच्या मागोमाग फिरते आहे म्हणून त्याला घास भरवण्यासाठी. आता सायली तिथून निघून जाते.
तिला आधीच कळलेलं असतं की आता अर्जुनचं पोट भरलं आहे ते. आता अर्जुन बोलतो, आता मला घास भरू नका तुम्ही, पोट भरलं आहे माझं. पण आता त्याचं लक्ष जातं की सायली आधीच निघून गेली असते आणि आता त्याच्या लक्षात येतं. आता तो स्वतःशी बोलतो की मिसेस सायली, त्यांनी माझी दृष्ट काढली, मला त्यांनी जेवण भरवलं आणि त्या निघूनसुद्धा गेल्यात. किती छान आहे माझी बायको आणि मी त्या माझ्यासाठी काय काय करतात आणि मी त्यात लक्षसुद्धा देत नाही. ते काय नाही असं म्हणत आता तो फाईल ठेवतो. तितक्यात आता सायली येते आणि बोलते, तुम्हाला आणखी काही हवं आहे का? तुमच्यासाठी बडीशेप आणू? आता अर्जुन बोलतो, नाही मला काहीच नको आहे, मला ते मीठ आणि मोहरी ते आणून द्या. त्यावर आता सायली बोलते, कशासाठी? आता अर्जुन सायलीला बोलतो की कारण मला माझ्या बायकोची दृष्ट काढायची आहे. माझी बायको इतकी छान आहे, इतकी गोड आहे, इतकी क्यूट आहे ना ती की कधी कधी मलाच भीती वाटते की माझ्याच बायकोला माझीच दृष्ट नको लागायला. आणि मिसेस सायली, मी खरंच खूप बिझी असतो. तुमच्या जागी जर का दुसरी कोणी असते ना तर तिने खूप कटकट केली असती, पण तुम्ही तुम्ही माझा वेळसुद्धा डिमांड करत नाही. आता सायली बोलते, ते सगळं जाऊ द्या हो, त्याचं काय एवढं. त्यावर आता अर्जुन बोलतो, असं काहीच नाही, अजिबात नाही. तुम्ही माझी दृष्ट काढली, मला जेवण भरवलं आणि मी मी हे सगळं नोटीसच केलं नाही. सो कंपन्सेशन म्हणून मी तुम्हाला उद्या रात्री रात्री कॅन्डल लाईट डिनरसाठी घेऊन जाणार. त्यावर आता सायली बोलते की अहो, याची खरंच काहीही गरज नाही आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य करताय आणि मी माझं. त्यावर आता अर्जुन बोलतो, लग्न म्हणजे फक्त कर्तव्य नसतं ना मिसेस सायली, आपण एकमेकांना वेळसुद्धा द्यायलाच हवा. So dinner is final, okay. त्यावर आता सायली बोलते, अहो पण. अर्जुन तिला थांबवतो आणि बोलतो, आ ते काही नाही, मी काहीही ऐकणार नाही, आपण उद्या डिनरसाठी जाणार आहोत, ओके. सायली आता अर्जुनला बोलते, बरं तुम्ही म्हणाल तसं, मी आलेच. असं म्हणत आता सायली खाली निघून जाते आणि अर्जुन तिला कौतुकाने बघतच राहतो. खाली आता डिनर टेबलवरती सगळे बसलेले असतात आणि आता अश्विन कल्पनाला विचारतो, मम्मा पूर्णाजी जेवली की नाही? त्यावर आता कल्पना बोलते, अरे अश्विन, पूर्ण आहे की नाही, मगाशी तन्वीने केलेला शिरा भरपूर पोट भरून खाल्लाय त्यांनी, तरीही मी त्यांना बळजबरीने एक चपाती आणि भाजी हे खायला घातली, ते पण त्यांच्या मी खोलीतच नेलं होतं, पण आता कदाचित ते झोपल्या पण असतील. अश्विन आता प्रियाला बोलतो, तन्वी खरंच शिरा खूपच सुपर्ब झाला होता. विमल आणि सायली आता एकमेकींकडे बघू लागतात. प्रिया आता अश्विनला बोलते, thank you हा अश्विन. विमलला आता हे सगळं माहीत असतं पण तिचा नाईलाज असतो. कदाचित सायलीनेच तिला सांगितलं असावं की तू कोणालाही सांगू नको म्हणून. कल्पना आता विमलला सांगते, विमल तू हे सगळं आवरून घे. तितक्यातच आता सायली बोलते, मी आवरते हा आई. आता कल्पना तिच्याकडे काहीच लक्ष देत नाही, नेहमीसारखंच. आता अश्विन प्रियाला बोलतो, चला मला सुद्धा आता उद्या लवकर उठावं लागणार आहे, कारण उद्या सकाळी माझा एक मेडिकल कॅम्प आहे आणि सकाळी साडेचार वाजता उठूनच मला जावं लागणार आहे. आता एक एक करत सगळेच तिथून उठत जातात. प्रियासुद्धा मस्त जेवणावरून उठून आता निघून जाते आणि बिचारी एकटी सायली सगळं आवरावर करते आणि आपल्या खोलीत येते. आता अर्जुनला गाढ झोप लागलेली असते आणि त्यांनी सगळा पसारा तसा बेडवरतीच ठेवलेला असतो. आता सायली एक एक करून सगळं असं उचलू लागते आणि आवरून ठेवते. आवरून झाल्यावरती आता सायली कपाटामधून ब्लँकेट काढते आणि अर्जुनला पांघरून घालते. पण आता सायलीच्या डोक्यात सतत एक गोष्ट फिरत असते आणि ती एकदम अशी उठून उभी होते आणि स्वतःशी विचार करत बोलते, प्रियाचं डोकं किती तिरपाकडं चालतं. मी केलेला शिरा तिने प्रतिमा आत्याने शिकवला असं सांगितलं.
आज प्रिया खरंच प्रतिमा आत्याला भेटली असेल आणि मग ते आत्या इतकं कसं काय विसरू शकते की प्रतिमा आत्या खरं बोलते आणि ही प्रिया वेगळीकडे दुसरीकडेच गेली असेल कुठे, असं काही झालं असेल का? असं सायली स्वतःशी आता विचार करू लागते. तिच्या एकदमच लक्षात येतं, दामिनी देशमुखनी केस घेतला म्हटल्यावर महिपतचा काहीतरी नवीन प्लॅन शिजतच असणार आणि जर प्रिया ह्या प्लॅनचा भाग असेल तर? पण हे मला कसं कळणार आणि कळलं तर प्रियाच्या वागण्याचा पुरावा मला कसा मिळणार? सायलीला आता एकदम तिचा भूतकाळ आठवतो की अस्मिता आणि प्रियाने प्लॅन बनवलेला असतो ना, सायली अर्जुनचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सगळ्यांसमोर आणायसाठी, तर त्यांनी फोनचा कॅमेरा ऑन करून त्यांच्या रूममध्ये ठेवलेला असतो. आता सायलीला लगेच सुचतं की तीसुद्धा असंच काही करू शकते. खरंच खूप हुशार आहे सायली. काय होईल पुढे हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद. आणि हा आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे महिपत आता दामिनीच्या ऑफिसमध्ये असतो आणि आता दामिनी त्याला जाम बजावत सांगते, ह्या केसपासून जितकं लांब राहता येईल ना तितकं लांब राहायचं. त्यावर आता महिपत तिला बोलतो, माझ्या पोरीची केस आहे म्हणून मी गप्प राहतोय, नाहीतर. सायली आता लपूनच इकडे प्रियाच्या रूममध्ये स्वतःचा फोन ठेवते. तितक्यातच आता प्रियाचं तिच्याकडे लक्ष जातं. कसं वाटलं तुम्हाला आजचा भाग मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.